सर्वात मोठी बातमी. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुधवारी पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून उभ्या असणाऱ्या आपल्या पक्षातील नेत्यांना, विशेषतः आमदार व खासदारांना निर्वाणीचा इशारा दिला आहे. मी 15 वर्षे आमदार व ऊर्जामंत्री म्हणून चांगले काम करूनही पक्षाने मला घरी बसवले होते, हे कायम लक्षात ठेवा, अशी आठवण त्यांनी आपल्या पक्षनेते व कार्यकर्त्यांना करून दिली आहे. त्यांच्या या विधानामुळे भाजपतील इच्छुक चांगलेच हादरलेत. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की, भाजपमध्ये उमेदवारी देण्याचा निर्णय केंद्रीय समिती घेते. त्यामुळे कुणाला उमेदवारी द्यायची हा निर्णय सर्वस्वी त्यांचा असतो. मी 15 वर्षे आमदार व ऊर्जामंत्री म्हणून काम केले, पण त्यानंतरही पक्षाने मला थांबण्यास सांगितले होते. त्यामुळे पक्ष कुणालाही केव्हाही उमेदवारी देऊ शकतो आणि कुणालाही थांबवू शकतो. या प्रकरणी मी माढ्याचे खासदार रणजित निंबाळकर यांनी 40 वर्षांत झाली नाहीत एवढी कामे केली आहेत. ते देशातील टॉप 10 खासदारांच्या यादीतही आहेत. पण भाजपचे धोरण पाहता मी त्यांच्या कामाचे केवळ कौतुक केले आहे, असे बावनकुळे म्हणाले. माढा लोकसभा मतदारसंघाच्या मुद्द्यावरून निंबाळकर व मोहिते पाटलांत संघर्ष सुरू आहे. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थीचे प्रयत्न सुरू केलेत. या अनुषंगाने त्यांनी निंबाळकर व मोहिते पाटलांत मनभेद नव्हे तर मतभेद असल्याचे स्पष्ट केले. तसेच काही झाले तरी माढा लोकसभेची जागा भाजप मोठ्या मताधिक्याने जिंकणार असल्याचा दावाही त्यांनी केला. चंद्रशेखर बावनकुळे यांनी राम मंदिराच्या मुद्द्यावरून शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत व काँग्रेसवरही निशाणा साधला. देशातील 140 कोटी जनतेला राम मंदिर कुणामुळे झाले हे ठाऊक आहे. गत 527 वर्षांपासून रामलल्ला तंबूत होते. ते आता जानेवारी 22 रोजी जगातील सर्वात सुंदर मंदिरात विराजमान होत आहेत. हे घडण्यासाठी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान व्हावे लागले. त्यांनी हा योग घडवून आणला. राम मंदिर बांधल्यामुळे अनेकांचा पोटशूळ उठला आहे. पण 65 वर्षे राज्य करणाऱ्यांनी हे मंदिर बांधण्याचा प्रयत्न केला केला नाही याचे उत्तर त्यांनी द्यावे, असे ते म्हणाले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी राम मंदिराच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमंत्रणावरून उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले की, तुम्ही एक दिवस कारसेवा केली असेल, पण राम मंदिर उभारण्यासाठी देशातील लाखो लोकांनी आपली हयात घातली. अशा लोकांना 22 तारखेचे निमंत्रण मिळाले असेल. कुणाला निमंत्रण द्यायचे हे त्या न्यासाचा अधिकार आहे. मलाही अजून निमंत्रण मिळाले नाही. पण दर्शन घ्यायला निमंत्रण व 22 तारीखच कशाला पाहिजे?